सूत्र 280. क्वच वात्मा क्वच वानात्मा क्व शुभम क्वाशुभम तथा क्व चिंता क्वच वा चिंता स्वमहिम्नी स्थिरस्य मे. आपल्याच महत्तेत विलीन झाल्यानं मला कुठला आत्मा आणि अनात्मा, माझ्यासाठी काय शुभ अशुभ, चिंता कसली आणि अचिंता तरी कसली? नाथ सांगतात, विज्ञानातील दोन संज्ञा तुमच्या परिचयाच्या आहेत, संयुग आणि मिश्रण. मिश्रणात दोन अथवा अधिक घटक परस्परात मिसळले जातात. ते मिसळलेले असले तरी स्वतःचा धर्म गुणधर्म राखून असतात आणि गरज भासल्यास ते तुलनेनं सोप्या शास्त्रीय पद्धतीनं परस्परांपासून विलगही करता येतात. मात्र संयुगाचं तसं नसतं. संयुगात जे आणि जे जे घटक एकत्र मिसळले जातात ते स्वधर्म स्वगुणधर्म सोडून पूर्णपणे परस्परात विलय पावतात आणि त्यातून वेगळा स्वतंत्र पदार्थ निर्माण होतो. पंडितजन मिश्रणासारखे असतात तर आत्मज्ञानी संयोगासारखे असतात. पंडित ग्रंथांमधून ज्ञान मिळवतात, पण तो त्यांचा माहितीचा संग्रह असतो, अनुभूती नसते. आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्यापाशी भले पांडित्य आणि ग्रंथातील माहितीचा संग्रह नसेल, पण परम आत्मतत्वाशी चैतन्य शक्तीशी एकरूप झाल्याची दिव्य अनुभूती मात्र निश्चित असते. त्या एकरूपत्वात त्याचं स्वत्व, स्वतःचं अस्तित्व परम आत्म्यात पूर्णपणे विलय पावलेलं असतं. आता तोच परम आत्मा असतो आणि परम आत्मा तोच असतो. आत्मा आणि ज्ञानी वेगळे उरतच नाहीत. त्या स्थितीत आत्मा अनात्मा, शुभ अशुभ, चिंता अचिंता, आप पर असं कुठलंच द्वैत राहत नाही. एकच एक केवल आत्मतत्व असतं. ती अनुभूती फक्त केवल आनंदाची, शांतीची असते. तीच आत्मज्ञानी माणसाला विश्वव्यापक करते. वैश्विक इच्छेत त्याच्या इच्छा, आसक्ती, विकार, अहंकार पूर्णपणे विलय पावतात. त्याचं स्वच आणि स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व उरतच नाही. तो विश्वव्याप्त आत्मतत्वासारखा, चैतन्यशक्तीसारखा अनासक्त, विकार अहंकार रहित केवल असतो.
सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनींच्या दिव्य उपदेशानं जनक राजा आत्मज्ञानाला प्राप्त झाला आहे. ह्याच दिव्य अनुभूतीचं वर्णन तो करत आहे.